Vitthal भक्तांसाठी आनंदाची बातमी. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दोन जूनपासून पदस्पर्श दर्शन होणार. विठ्ठल रक भक्तांसाठी PANDHARPUR येथून आनंदाची बातमी आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दोन जूनपासून पदस्पर्श दर्शन होणार आहे. पंधरा मार्चपासून विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन बंद होते. मंदिर जतन आणि संवर्धनाची कामे सुरू असल्याने श्री विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन बंद होते. मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी याविषयी माहिती दिली आहे.
आज संपूर्ण वारकऱ्यांना व विठ्ठल भक्तांना कळवण्यात अत्यंत आनंद होतो की गेल्या पंधरा मार्चपासून श्री विठ्ठलाचे व माता रुक्मिणीचे पदस्पर्श दर्शन जे बंद होते, कारण मंदिराच्या संवर्धनाचे काम खूप जोमाने चालू आहे व पुढेही अजून सतरा अठरा महिने चालू राहणार आहे. पण मंदिराच्या गर्भगृहाचे व चार खांबाचे जे काम होते ते काम अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहे आणि येत्या दोन जून रोजी आपण मंदिर पूर्ववत पदस्पर्श दर्शनाने चालू करणार आहोत. त्या दिवशी सकाळी पांडुरंगाची नित्यपूजेनं, जसं रोजची नित्यपूजा तर भक्ताची होतेच होती, पण ती बंद होती, ती दोन जूनपासून नित्यपूजा चालू होणार आहे व दोन जूनपासून ते नऊ जूनपर्यंत ज्या राहिलेल्या उटी पूजा आहेत, म्हणजे मृग नि निघाल्यानंतरही आपण दोन दिवस करतो, अशा नऊ जूनपर्यंत देवाची उटीपूजा होणार आहे. आणि दोन जूनपासून सर्व देवांच्या पूजा असतील, ज्यात देवाची तुळशीपूजा असेल, पाद्यपूजा असेल, या दोन्हीही पूजा पूर्ववत चालू राहणार आहेत. व देवाचा पलंग हा सात जुलै रोजी काढण्यात येणार आहे आणि सात जुलैपासून श्री विठ्ठलाचे व माता रुक्मिणीचे चोवीस तास दर्शन चालू राहणार आहे. आता.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.